आत्ता ना आपण आहोत मंडणगड तालुक्यातील वेशवी या गावी आणि इथूनच ना वरती नांदगाव एक गाव आहे, तिथे सुंदर असं काळंबा मातेचं मंदिर आहे. नवसाला पावणारी आणि हकेला धावणारी अशी देवी ही ओळखली जाते. तर तिथे ना आत्ता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. माझ्या मागे आहे ना हे इथे वेशवीचं बस स्टॉप आहे. या आधीसुद्धा आपण त्या मंदिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण त्यावेळेस आपण गेलो होतो गाडीने, पण आत्ता आपण जातोय चालत, म्हणजे धमाल येणार आहे. आणि आपला मित्रसुद्धा मी ओळख करून देईन पुढे. तर वेशवीमधून आपण चालत वरती मंदिरापर्यंत जाणार आहोत. चला, हे बघा इकडे आहे ना वेशवीचं बस स्टॉप आहे. हे इथून हा मार्ग जातो मंडणगडकडे आणि मग इकडे तुम्ही velas बाणकोट असं जाऊ शकता. इकडे बघता गाड्या येतात आत्ता. आणि हा जो मार्ग आहे ना तर समोर काही कुत्रे वगैरे पण आपल्याला दिसत आहेत. मस्तपैकी इकडे झाडं वगैरे आहेत. आणि आता कसं पावसाळा आहे ना, त्यामुळे पावसाळ्यातलं वातावरण तर एक नंबर असतं. इकडचा खालचा पण हा इकडचा नजारा आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे वेशवी गाव आहे पूर्ण आणि आपण आलो तसे तिकडून पलीकडून आपण आलो. आता हा मार्ग दिसतोय तिकडून आपण चाललोय वरती नांदगावला.
आणि अशा प्रकारे पावसाळ्याचे दिवस, कोकण, आपलं कोकण, सुंदर कोकण आपण बघायला आलोय. आता पावसाळ्याची मजा घ्यायला आलोय. पाऊस येणार आहे.
आणि इकडे बघाल ना तुम्ही मस्तपैकी पाणी येताना दिसतंय आपल्याला. आणि इकडच्या बाजूला हे बघा इथे मस्तपैकी असे छोटे छोटे झरे असतात, जे आता कोकणात तुम्हाला ठिकठिकाणी बघायला मिळतील. जिकडे जाल ना तिकडे अशा प्रकारचे झरे, आणि हे जाऊन मग मिळतात धबधब्यांना. इथून खाली सुद्धा आवाज येतोय. हे बघा तिकडे तिकडे पाणी जातंय भरपूर. आणि हे आहे ना, हे बघा इथे आहे, हे पाणी जे दिसतंय आपल्याला ते या बाजून येते कुठून तरी. पावसाने ते उगाडी टाकले. आणि इकडे सिद्धेश आहे जो आपला वेशवीचा मित्र आहे, तो आपल्याला आता ह्या पायवाटेने घेऊन येतोय. बघा आत्ता इथपर्यंत आम्ही येऊन पोचलोय आणि पुढचा रस्ता आहे तो पायवाट आहे ना रे, पुढे पुढे पूर्ण पायवाट असणार आहे, म्हणजे दोन्ही बाजूला हिरवळच हिरवळ आणि मधून आपण जाणार आहोत. एक मस्त वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे. आणि तुम्हाला मंदिरामध्ये कसं पोचता येईल, मागचा जो व्हिडिओ केलेला त्यामध्ये खूप साऱ्या जणांच्या कमेंट्स होत्या की मंदिरापर्यंत जायचं कसं, तर ते पुढे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगेन कसं तुम्ही येऊ शकता मंदिरापर्यंत. बघा इकडे घर आहेत. हे कुठलं हे आहे?
कुंभारवाडा
कुंभारवाडा. ओके, म्हणजे हे वेशवी कुंभारवाडा इथे वरती.
नदीला पाणी झालंय.
आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता एक सिंगल माणूस जाईल एवढीच आपल्याला पायवाट दिसते. तर ह्या संपूर्ण ही आता वरती जाईपर्यंत पायवाटच आहे ना, तर ह्या पायवाटीने आणि मस्तपैकी दोन बाजूला हिरवळ असणार आहे. खूप धमाल येणार आहे वरती जाईपर्यंत. हे संपूर्ण वरून येतंय पाणी आणि इकडे खाली जाते, बहुतेक इकडे नदी आहे. तरी बघा इकडे ना नदी आहे, अशी खाली जाते, म्हणजे त्या बाजून आलेली नदी. चला उतरूया आपण इकडून. हा हा
मंदिरातून भेटले पाहिजे का ते?
हे बघा एक नंबर. तिकडे तर बघा काय भारी वाटतंय ना. जसं धबधब्याचं पाणी येतं ना त्या पद्धतीने इकडून पाणी येते आणि जाते ते ह्या खालच्या बाजूला, पण बघायला सुंदर आहे. चला आता आपण पुढे जाऊया. मगाशी मी ॲक्च्युली नदी बोललो, कारण इथले जे स्थानिक आहेत ना ते या इथे नदीच म्हणतात या ठिकाणाला. पण ॲक्च्युली कसं छोटे छोटे जसे धबधबे असतात त्या पद्धतीचं पाणी इकडे आहे, जे वरून येऊन एका ठिकाणी कनेक्ट होतंय. चला पुढे बघा असा काहीसा रस्ता आहे आता, म्हणजे पायवाटच आहे. मस्तपैकी आंब्याची वगैरे ठिकठिकाणी झाडं आहेत आणि खूपशी झाडं आहेत आंब्याची इकडे.
आणि फर्स्ट टाईमच असं वेशवीतून चालत चालत मंदिरापर्यंत जातोय. आणि याआधी आपण एक कातळशिल्पाचा सुद्धा व्हिडिओ केलेला आहे, तो जर बघितला नसेल लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन नक्की चेक करा. इकडे बघा आपल्याला काही घरं दिसत आहेत, मस्त आंब्याची झाडं दिसत आहेत. आणि हे आहे नांदगाववाडी. आणि इथून ना हे बघा ह्या अशा पायऱ्या केलेल्या आहेत. तर इथून आता ह्या पायऱ्या चढून आपण वरती गेलो की वरती आहे काळंबा मातेचं मंदिर. चला, ह्या पायऱ्या चढलो की ना वरती मंदिर आहे. तर बघूया आता मंदिर खुलं असेल तर आपल्याला काळंबा मातेचं व्यवस्थितपणे दर्शन घेता येईल. हे बघा आता आपण इथून आलो आणि इथली ही मराठी शाळा आहे. तर कोण कोण ह्या शाळेत शिकून पुढे गेलेले आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथेच ना वरती मंदिर दिसतंय आपल्याला. तर आत्ता आपण मंदिराजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघू शकता इकडे मंदिर आहे. तर चला आतमध्ये जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर आत्ता आपण मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि बघा आज ना तशी काही म्हणजे गर्दी अशी नाही आहे. मला वाटतं रविवारी असते ना रे, रविवारी बाहेरून वगैरे भक्तगण वगैरे इकडे येतात, नवस वगैरे इकडे असतात. त्यामुळे साधारण रविवारच्या दिवशी इथे गर्दी असते. आणि याआधी एक आपण यात्रोत्सवाचा व्हिडिओ केलेला, त्यामध्ये ना मंदिराची संपूर्ण माहिती वगैरे सुद्धा आहे. त्या व्हिडिओची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, नक्की जाऊन बघा. तिथे तुम्हाला संपूर्ण मंदिराची देवांबद्दलची माहिती मिळून जाईल. चला आता दर्शन घेऊयात. मध्ये आपलं आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला सुद्धा दर्शन देतोय, याबद्दल आपण स्क्रीनशॉट काढू शकता. छानपैकी पूजा वगैरे झालेली आहे. आणि काळंबा मातेची जी पालखी आहे ना, शिमगोत्सव हा आपल्या कोकणकरांसाठी खूप खास असतो. आणि काळंबा मातेची जी पालखी आहे ना ती आपल्या भावंडाला भेटायला म्हणजे हरिहरेश्वराच्या भेटीला आपल्या गावी म्हणजेच श्री क्षेत्र हरिहरेश्वरला येत असते. तर ते शिमग्यातले ते दिवस खूप भारी असतात.
तर आपलं ना व्यवस्थित इथे दर्शन झालेलं आहे. कसं आहे आता इतर वेळेस इतकी गर्दी नसते, रविवारी वगैरे साधारण म्हणजे भाविक वगैरे इकडे येत असतात. तर आपण आत्ता आलेलो आहोत शनिवारचे, त्यामुळे एवढं कोणी इथे नाही आहे. व्यवस्थित आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर मागे ना व्हिडिओवर काही जणांच्या कमेंट्स होत्या की मंदिरामध्ये यायचं कसं, म्हणजे रस्ता कसा आहे, कुठून आहे. तर बघा तुम्ही मंडणगडवरून जर येत असाल ना तर सरळ मार्गेच आहे. वेशवी कोणी वेशवी विचारलात तुम्ही, वेशवी त्यानंतर बाणकोट, बाणकोट करत तुम्हाला पहिला बाणकोटचा किल्ला म्हणजे हिम्मतगड लागेल आणि तिथून तुम्ही पुढे आलात की काळंबा मातेचं मंदिर आहे. कोणालाही विचारलात तरी तुम्हाला सांगतील. आणि जर तुम्ही मोठा तिकडून यायचा प्लॅन करत असाल, दिवेआगर त्यानंतर श्रीवर्धन हरिहरेश्वर करून, तर आत्ता आम्ही जसा प्रवास केला हरिहरेश्वरवरून बागमणला फेरीबोट आहे चार किलोमीटर, तिथे पहिले तुम्हाला यायचं आहे. फेरीबोटमधून तुम्हाला पलीकडे वेशवीला यायचं आहे आणि नंतर मग सेम रूट आहे. गाडी असेल तुमची तर तुम्ही बाणकोट मार्गे इथे नांदगावला येऊ शकता काळंबा मातेच्या मंदिरामध्ये. तर आत्ता व्यवस्थित दर्शन झालं, थोडंसं आता इकडे बसलो आहे आणि तुम्हाला नंतर आता आजूबाजूचा सुद्धा परिसर दाखवतो. आणि नक्कीच काळंबा माता की जय अशी नक्कीच कमेंट करा. आणि कोण कोण इकडे येऊन गेलं आहे, दर्शन घेऊन गेलं आहे त्यांनीसुद्धा नक्कीच कमेंट करा. आणि इथल्या वेशीमधले कोण असतील, नांदगावमधले कोणी असतील, व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. कसं आहे, जे जुनं मंदिर होतं ना त्याचा फोटो पण इकडे मी तुम्हाला दाखवतो आहे. तर हे आधीचं मंदिर होतं जुनं, ज्यावेळेस पहिलं आम्ही त्यावेळेस यायचो तेव्हा इकडूनच हे खाली नांदगाव गाव आहे ना, इथून म्हणजे आपण फेरीमधून आलो ना की त्यानंतर तिथूनच बाणकोटच्या इथे पहिली कसं फेरी नव्हती, लॉन्च होत्या, तर लॉन्चमधून आम्ही यायचो बाणकोटला आणि बाणकोटमधून मग तिथून वरती चढून हनुमान टेकडीला यायचो. हनुमंताचं सुंदर असं मंदिर आहे तिथे. आणि तिथून मग इकडे वरती आम्ही एकदा आलो होतो चढून ह्या खाली या म्हणजे वेशवी आणि ह्या नांदगाव ह्या गावातून. तर आत्ताचं हे जे मंदिर आहे ते नवीन हल्ली हल्लीच म्हणजे काही वर्ष झाली काम झालेलं आहे. आणि आधीच्या ज्या मूर्ती होत्या त्या मंदिराच्या मागच्या बाजूला मला वाटतं ठेवल्या ठेवण्यात आलेल्या होत्या. तर बघूया आपण पाठीमागे जाऊन बघूयात. आधीच्या म्हणजे जे जुनं मंदिर होतं त्यावेळेस ज्या मूर्ती होत्या त्या मूर्ती आपल्याला इथे ठेवलेल्या दिसत आहेत. इथे सुद्धा दर्शन घेऊयात. काळंबा माते की जय. तर हे बघा इथे खाली सुद्धा ना एक इथे मंदिर आपल्याला दिसतंय, इथे पण दर्शन घेऊया पटकन.
इकडे ना वरती एक दुकान पण आहे, म्हणजे तुम्ही आलात ना मंदिराजवळ तुम्हाला हे बघा कोल्ड्रिंक्स वगैरे आणि सगळं, म्हणजे तुम्हाला स्नॅक्स वगैरे इकडे मिळून जाईल. आणि पाणी बॉटल वगैरे पण आहेत ना काका?
सगळं
सगळं आहे इकडे. तर बघा हे इथे मंदिर आणि इथेच बाजूला दुकान आहे वरती. तर आत्ता ना इथे मंदिराच्या इथे असलेल्या दुकानातूनच आपण थोडीफार खरेदी केली. आणि इथे काका आहेत. काका काय नाव तुमचं?
जगन्नाथ महादेव खाडे.
जगन्नाथ महादेव खाडे. हे खाडे काका आहेत. तर काय सांगाल मंदिराबद्दल?
मंदिरामध्ये इथं आता दसरा नऊ दिवस असते, घटस्थापना, कार्यक्रम वगैरे पण असतात.
अच्छा, यात्रा असते ती देवदिवाळीच्या.
यात्रा देवदिवाळी मार्गशीर महिन्यात.
ओके.
हां, ती जर सोमवार असेल तर मंगळवारी देवी उठते, म्हणजे शिणगार उतरतं तिच्यावर.
हां बरं.
आणि रविवारच सोमवारच असेल की मंगळवार असेल तर ती बुधवारीच उठवायला लागते.
हां.
पण मग ते देणा पडू शकत नाही, कारण का
आणि शिमगोत्सवाच्या दिवशी जे मन गाव घेते पालखी, ते कधी म्हणजे पहिल्या दिवसापासून हे असतं की?
दुसऱ्या दिवसापासून दुसरी होळी लागतं तिथूनच. पहिली वेशवीला जाते, नंतर परत वरती येते नांदगावला, परत दुसऱ्या दिवशी वेशवीवरून संपूर्ण वेशवी बुद्धवाडी तिकडे हुमरोळला वस्तीला जातो.
हां
हुमरोळवरून आली की वेशवीला जी घरं आले ती घेतो, वेशवीवरून वाल्मिकीनगरमध्ये जातो, तिथून मग हरिहरेश्वरला.
बरोबर. हां, आणि तिथून मग आमच्या इकडे हरेश्वरला.
हां, हरिहरेश्वर मग संपूर्ण तो एरिया घेऊन परत येतो.
मग ते परत येते ती शेवटच्या दिवशी की कशी?
शेवटच्या दिवशी इकडे वाल्मिकीनगरमध्ये असतं. हां, वाल्मिकीनगर जे असते तिथून मग ती मग वरती बौद्धवाडी आहे ती घेऊन मग वेळासला जाते.
वाल्मिकीनगरमध्ये शेवटच्या दिवशी. अच्छा. हां का?
वेळासवरून मग डायरेक्ट आली की नारायणनगर आहे वरती इथे, त्या बलदेवाडीत येतो.
हां
तिथून घरे घेतली का ती डायरेक्ट केंगोळला जातं रात्रीवर वस्तीला. मग ती घरे घेऊन रात्री होमावर जाते. होम लागला का मग सा इथं साणा भरतो गोड्या साण्याच्या दिवशी गा मिरवणूक काढतात गावातून.
हां. आणि गावामधून मिरवणूक वगैरे असते ना, म्हणजे ते ती शेवटच्या ह्याच्यात.
हा, शेवटच्या शेवटच्या दिवसाला, आणि मग साणेवर येतं.
बरं.
असं आहे
मंदिराचं आता आपल्या इथे टायमिंग वगैरे कसं काय?
टायमिंग. आता कसं ते सा आता पुजारी दहा वाजता साडेनऊ पावणे दहाला येतात.
हां,
ते दुपारी जर कळे वगैरे लागले तर दोन अडीच तीन वाजेपर्यंत, अडीच अडीच वाजेपर्यंत असतात.
म्हणजे दुपारच्या वेळेपर्यंत मंदिर खुलं असतं.
हो. आणि ते कसं त्यांचा कॉन्टॅक्ट जर यायचा असेल तर कॉन्टॅक्ट घेऊन यायचा, फोन नंबर वगैरे ह्याच्याकडे असेल.
हां बरोबर बरोबर. धन्यवाद. तर काकांनी आपल्याला छानशी माहिती दिलेली आहे. चला काका येतो. तर तुम्हाला यायचं असेल ना कधी या मन काळंबा मातेच्या मंदिरामध्ये, तर मगाशी तुम्हाला सांगितलं तुम्ही कशा प्रकारे येऊ शकता.
घेतला व्हिडिओ नाही नाही म्हणून घेतला शेवटी.
तर कसं आहे ना, इथे आल्यानंतर आता बघा इथून हा मागचा जो मार्ग जातोय या मार्गाने तुम्ही याल. मी जसं मगाशी सांगितलं बाणकोट मार्गे असं, तर या बाजूला आहे किल्ला बाणकोटचा, ब म्हणजे हिम्मतगड, तर तो सुद्धा तुम्हाला करता येईल. त्यानंतर हे मंदिरसुद्धा करता येईल. आणि पावसाच्या टायमात जर तुम्ही येत असाल तर खाली एक कुंबळी धबधबा आहे, तो सुद्धा तुम्हाला बघता येईल. तर जेवढं मला शक्य होतं तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून कळवा. इकडचे कोण असतील तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराबरोबर त्यानंतर कुटुंबामध्ये नक्कीच शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. आणि हो, आपला जो आपण कातळ शिल्पाचा व्हिडिओ केलेला आहे तो नक्कीच बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर कातळ शिल्पाचा व्हिडिओ, जे कातळशिल्प अजून अपरिचित आहेत, खूप कमी कमी जणांनी बघितले आहेत, हजारो वर्षापूर्वीची जी कातळशिल्प आहेत ती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर नक्कीच तो सुद्धा व्हिडिओ बघा. चला बाय बाय.